कोरोनापासून बचाव करण्यासाठी होम क्वारंटाईन हा एक उत्तम पर्याय आहे. रत्नागिरी जिल्हा प्रशासन सादर करीत आहे होम क्वारंटाईन.
दीदी, मावशीनी आतल्या दोन्ही खोल्या साफ करून घेतल्या ना ग?
हो, घेतल्या.
अगं, येतीलच ना सगळे इतक्यात?
आलात का गावावरून?
हो, आत्ताच आलो.
2 मिनिटं जरा इथेच थांबा.
या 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 या. पोलीस पाटील काका, तुम्ही पण या.
सध्या कोरोनामुळे खूप वाईट परिस्थिती निर्माण झाली, ठाऊक आहे ना?
हो ना, सगळीकडेच अशी परिस्थिती निर्माण झाली.
त्यामुळे आपल्या सगळ्यांनाच आता खूप काळजी घ्यावी लागणार आहे. आता पुढचे 14 दिवस तुम्हाला तुमच्या घरामध्येच राहायला लागेल.
हो ना, आम्ही कुठेच बाहेर जाणार नाही.
घरामध्ये असताना तुम्हाला सर्दी, ताप, खोकला, अशक्तपणा किंवा श्वास घ्यायला अडचण होते अशी जर लक्षणं आढळली तर लगेच आशाताई किंवा आरोग्य कर्मचाऱ्यांना कळवायचं.
डॉक्टर सुद्धा असतीलच ना?
डॉक्टर आहेतच, पण त्यांच्याकडे गेलात तरी आशाताई किंवा आरोग्य कर्मचाऱ्यांना कळवायचं विसरायचं नाही.
हे कोरोनाचं खूपच वाढलंय. भारी भयंकर आजार आहे हो हा.
नाही नाही, तसं नाही. लवकर निदान झालं, वेळेवर उपचार झाले तर लगेच बरं होता येतं.
सरकारी दवाखान्यात मृत्यू होतात असे ऐकण्यात आहे.
अहो तसं नाही, लक्षणं दिसताच लगेच गेलात आणि उपचार घेतले तर लवकर बरं होता येईल.
काका, ताप आला तर काय करावं लागेल?
काहीच नाही, फक्त स्क्रीनिंग सेंटरला जाऊन टेस्ट करून घ्यायची. एक अँटीजन टेस्ट किंवा दुसरी RT-PCR test. यावरून कोरोनाची लागण झाली आहे की नाही हे लक्षात येतं. आलं ना लक्षात?
हो हो, आलं लक्षात.
बरं रमेश, तुम्ही सगळ्यांनी डाव्या हातावर शिक्का मारून घेतलाय ना?
हो हो काका, घेतलाय.